समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिध्देश्वर कुरोली येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्ताने यशवंत बाबा मंदिर आणि महादेव मंदिराच्या ठिकाणी भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. तर आश्रमस्थळी खटाव माण तालुक्यातील मान्यवर पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी यशवंत बाबा आश्रमात हरिभक्त पारायण गजानन कुंभार यांचं नारदीय कीर्तन झालं. यावेळी कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष अनिलभाऊ देसाई, सुरेंद्रदादा गुदगे, संदीपदादा मांडवे, CM Patil, Mohanrao Deshmukh, Balasaheb Sawant, Yuvraj Bitle, Rajabhau Mokashi, Ramchandra Mane, Yashwant Baba ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दुपारी सामुदायिक भजन झाले. यामध्ये औंध, अंबेरी, भोसरे, कुरोली येथील भजनी मंडळांनी आपले संगीत भजन सादर केले. या भजनानंतर हरिभक्त पारायण गणेश महाराज डांगे विहापूर यांचं सद्गुरू सारिका असता पाठराखा इतरांचा लेखा कोण करी या अभंगावरती कीर्तन सादर केले. वडूज येथील डॉक्टर वैभव बेंद्रे यांच्या वतीनं रुग्णांची मोफत तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. यांचा रक्तदान शिबिरात चांगला प्रतिसाद मिळालाय. कार्यक्रमादरम्यान शेकडो भाविकांनी मंदिर बांधकामास देणगी अर्पण केली. दिवसभर चहा प्रसाद आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी 6 ते 8 या वेळेत यशवंत बाबा भजनी मंडळाचे भजनानं दिवसभराच्या कार्यक्रमाची सांगता झाली. दरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, धनंजय क्षीरसागर आणि इतर मान्यवरांनी सायंकाळ उशिरा भेट दिली. राज्यभरातून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली.
आता राहिली नाही. आता माणसं तासा तासाला गुरु बदलायला लागली. काय झालं नाही त्यांचा काय आम्हाला गुणच आला. अरे का गुण यासाठी गुरु असतो काय बी माणसं श्रद्धेच्या भावाने तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि बाबांच्या जवळ तुम्ही आणि मी गेलोत ना तर बाबा हे जिवंत यहलोकीचा साक्षात्कार आहे. ज्याला घ्यायचंय त्यांनी कधीतरी इकडं या. आणि मी मग सांगितलं तसं जरा बाबांना एखादं काम सांगून बघा, नाही झालं ना ए तर पुन्हा डोक्याला फेटा नाही बांधायचा. बाबांच्या जीवनाचा मी अनुभव घेतलेला महाराज, मी उगाच तुम्हाला सांगत नाही. बाबांची दिंडी चालू झाल्यापासून नाही का चौदार चालू झाल्यापासूनचा मी साक्षीदार. जीवनातला कधी लोकांना सांगायचा नसतो. प्रत्येक माणसानं अनुभव घ्यावा. चाकोणी सांगा, आधी आपण चाकावर मग दुसऱ्याला कृपा असावी. का गुरु लागतो? उत्तर आहे का? संत संमेलन भरलं होतं पंढरपूरला. संमेलन भरलेलं आहे. संमेलनावर नामदेव आहे, सोपान काका आहेत, सगळी मंडळी आहेत त्या संमेलनामध्ये. आणि सगळ्यांची लागती लाडकी चिमुरडी मुक्ताबाई. मुक्ताबाई हसत हसत ज्ञानदादाला म्हणते, ज्ञानदादा बघू का रे दादा इथली कच्ची मडकी किती आहे? आता मुक्ता ज्ञानदादा म्हणले बघ बघ. तिनं हातात थापटणं घेतलं गोरोबा काकांचं आणि ते थापटण्यानं बघायला लागले. नामदेवराय पहिल्या लाईनीत होते. जसा नंबर येईल तसं मागं जायचं. जसा शेवटी लाईनच संपल्यावर नामदेवरायाचा नंबर आला. जसा नंबर आला आणि मुक्ताबाईंना थापटना डोक्यात मग तशी मुक्ताबाई जोरात ओरडली, दादा हा नामा कच्चाच आहे. वाईट वाटलं. सगळ्या संत संमेलनामध्ये नामदेवरायांचा अपमान झाला. ए जेवलास काय उपयोग झाला, मला सगळ्या संत मंडळांच्या पुढे माझा अपमान केलास. देवानं सांगितलं, हे बघ, मी कृपा करता येत नाही, कृपा करणं हे माझ्या हातात नाही. कृपा करावी असं वाटत असेल तर येसोबा खेचरांकडे जावं लागेल. कुठं भेटतील? औंध्या नागनाथांना. तात्काळ प्रवास सुरू केला नामदेवरायांनी. गेले गावात, विचारलं, खेचर येसोबा खेचर बाबा कुठं भेटतील? सबंध गावाला विचारलं, कुणी आलं नाही. सांगितले, बघा गावाच्या बाहेर शंकराचं महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात पिंडीवर होते आणि पायातनं पू गळत होता, जीर्ण झाले होते पाय, पाय तर पिंडीवर होते. नामदेवरायांनी आवाज दिला, येसोबा खेचर बाबा आहेत का? आतून आवाज आला, ए बाळा आतमध्ये बसलोय मी. नामदेवराय आत गेले आणि ज्यांना गुरु करायचे त्यांचा पाय पिंडी बघितल्यावर बसलेल्या पैकी किती माणसासनी राग येईल. अरे तसा नामदेवरायांना राग आला. नामदेवराय म्हणले, बाबा डोका बिका काय फिरलाय का काय? जगाच्या मालकाच्या डोक्यावर पाय ठेवला, पहिला पाय बाजूला घ्या. बाळा मला माझा पाय उचलत नाही रे, असा कर तूच उचलून बाजूला ठेव, काय ताकद आहे. राग आला, बोटे धरली, तोंड बाजूला केलं आणि असा पाय धरला आणि बाजूला हिसकावला, पाय खाली सोडला. ऐका, जसा पाय खाली सोडला तशी खालनं दुसरी पिंड आली, पुन्हा पाय पिंडी, पुन्हा नामदेवराय बघितलं, पुन्हा उचललं रागानं दुसरीकडे, पुन्हा पिंड, चारी बाजूने पिंडी तयार झाल्या. आणि मग लक्षात आलं, ज्यांना आपल्याला गुरु करायचा आहे त्याचा पाय जगाच्या मालकानं आपल्या डोक्यावर घेतला. अरे ज्या पायावर आपल्याला डोकं टेकवायचंय, जे पाय आपल्या हृदयात धरायचे, ते विश्वाच्या मालकानं पाय डोक्यावर घेतल्या. त्या दिवशी तिथं वाकले, त्यांना गुरु केलं. ऐका गुरुचा महिमा. आणि नामदेवरायांचं कीर्तन चालू झालं. माणसाने नामदेवरायांना कीर्तन मंदिरात करून नाही दिलं, मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला नामदेवरायांनी कीर्तन केलं आणि जगताच्या इतिहासात क्रांती झाली. बसलेले ऐका, ए माणूस तोंड फिरवील तर सजीव आहे, पण निर्जीव मूर्तीने सोडा, सबंध देवळाचं तोंडच.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.